हॅलो फ्रेंड्स, आज आपण डिझाईन ब्लाऊज बघूया. तर आपलं पहिल्यांदा गळ्याचं माप घ्यायचं दोन इंच आणि त्याची उंची ब्लाऊजची पूर्ण तेरा आहे, तर आपला गळ्याची उंची आहे साडेदहा. हो का, साडेदहावर मी खूण केली. आणि इथं अर्धा इंच घ्यायचं, आपल्याला मटका गळा काढायचा आहे, त्यामुळे बाहेर आतमध्ये वरती अर्धा इंच आणि बाहेर अर्धा इंच असं घेऊन आपण गळ्याला आकार देऊन घेऊया. गळ्याचा आकार असा व्यवस्थित देऊन घेतल्यानंतर आपल्याला आता त्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा माझं कट झालं होतं म्हणून मी ते तसा व्हिडिओ दाखवला आहे. तर हे असं कटिंग करून घ्या. आणि आता आपण ते एक कॅनव्हास घ्यायचं, कॅनव्हास पट्टी आपलं ती कॅनव्हास चिटकवायची आहे प्रेसनी, तशी घ्यायची. तर डबल फोल्ड कॅनव्हास आहे तो, त्याच्यावर आपण जो कट केलेला गळ्याचा आकार आहे तो ठेवून घ्यायचा. खालून साधारण एक दीड इंच असावा असा घ्यायचा आणि मग त्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा व्यवस्थित. आता गळ्याचा आकार देऊन घ्या. मटका गळा आहे आपला तो, आपण जो ब्लाऊजमधला निघालेला तुकडा होता तो तुकडा ठेवूनच गळ्याचा आकार देऊन घ्यायचा. आणि त्याला मी डार्क करून घेते हो का तुम्हाला दिसायसाठी. हे असं डार्क करून घेतला ना, मग त्याच्यासमोर काय करायचं, एक एक इंच आपल्या टेपनं खून करून घ्यायचं. एक एक इंचावर सगळ्या साईडने एक एक इंचच खून करून घ्यायचं. एक एक इंचावर खून केल्यानंतर त्याला परत तसंच डायग्राम काढून घ्यायचा आपण गळ्याचा शेपचा. एक एक इंचावर काही असं थोडं थोडं आपला आकार देत एक एक इंचावर घेऊन सगळा आकार सारखा आला पाहिजे. हा गळा फार सुंदर दिसणार आहे. तुम्ही त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल बटन पण दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. बघा, हे आपला झाला गळा तयार. आता आपण त्यातला आतला भाग कट करून घेऊया, बाहेरचा पण कट करून घेतला आपण, आतला करून घ्यायचा आता. हो काही झालं. हे आपला कॅनव्हास, कॅनव्हास ते चिटकवायचा भेटतो ना दुकानवर, तो कॅनव्हास. आता आपलं हे कापड आहे, ही साडीतलं कापड आहे. साडीतलं कापड मी काढून घेतलं होतं थोडं डिझाईनसाठी आणि त्याच्यावरती आपण पेस्ट करून घ्यायचं. आता चिटकून घ्यायचं त्याला प्रेसनी. प्रेस त्याच्यावर थोडी नॉर्मल गरम करून जर फिरवली ना तो कॅनव्हास त्याला चिटकून बसतो. ते चिटकवलं आहे बघा. आता आपण ते वेस्टचा कापड थोडं एक पाव इंच मार्जिन सोडून कट करून घ्यायचं, म्हणजे ते आपल्याला वरती दुमडून घेता येते. पाव इंच सोडायचं, जास्त काही सोडायचं नाही काही असं. आणि मग त्याच्यावर कात्रीने खाच मारून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ते त्या कॅनव्हासवर पलटून घेता येईल असं छानसं. तसं त्यासाठी कात्रीने अशा थोड्या थोड्या अंतरावर खाचा मारून घ्यायच्या आणि त्याला हे असं पलटून घ्यायचं, वरती कॅनव्हासवर पलटून घ्यायचं सरळ असं सगळे तुकडे व्यवस्थित असे करून घ्यायचं. तर हा गळा इतका सुंदर तयार होणार आहे ना, तुम्ही हा गळा पहा जरूर, पूर्ण व्हिडिओ पहा आणि शिवून पण पहा आणि ट्राय करून मला कमेंट्स कळवा की तुम्हाला कसा वाटला हा गळा.
ही डिझाईन कशी वाटली ते तुम्ही पूर्ण मला सांगा. हो का, इतका सुंदर मटका गळा तयार होईल ना, मटका गळा. हे असं हे सगळं शिवून घ्यायचं पूर्ण. हे असं मी शिवून घेतलं आहे हो का सगळं, त्याचप्रमाणे तुम्ही शिवून घ्या. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि तुमच्या पाहुण्यातल्या मित्रमैत्रिणीला माझ्या चॅनलचं लिंक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. हे काही असं आपलं तयार झाले. आता आपण हे मधलं कट करून घेऊया. त्यासाठी आपण काय करू, ते जर कुणाचं जर व्यवस्थित चिटकलं नसलं, असं पेपर आपण जे कॅनव्हास पेपर चिटकून घेतो तो प्रेसने जर चिटकला नसेल तर त्यावर अशी एक शिलाई पण मारून घेऊ शकता तुम्ही, म्हणजे ते जेणेकरून पक्कं होईल. आणि मग ते आतला जो भाग आहे तो कट करून काढून घेऊया आपण. पूर्ण असा भाग आतला कापड कॅनव्हासकडं बिलकुल कट होऊ द्यायचं नाही, हळूहळू आतला कापड कट करून घ्यायचं. या सगळ्या तयार झाला, किती सुंदर मटका गळा दिसतो आपला. पहा आता आपण घेऊया कापड ब्लाऊज पीसचं कटिंग केलेलं. आपण पाठीचा भाग जो आहे तो घ्यायचा आणि अस्तरचा पण भाग घ्यायचा आणि त्या पाठीच्या भागावर अस्तरचा भाग असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा, जुळून इकडून गळ्याच्या साईडने बंद बाजूकडनं व्यवस्थित ठेवून घेऊन एक तिथं टाचणी लावून घेऊ, म्हणजे आपलं हा कापड जो ब्लाऊज पीसचा आहे तो जरा सळसळ आहे, तो निसटतो, त्यामुळे ते निसटू नये म्हणून मी एक पिन करून घेतले आहे तिथं. आणि आता गळ्याचा आकार आपण तसाच्या तसा कट करून घेऊया त्या अस्तरच्या ह्याच्यावर. हे काही आपला गळ्याचा आकार कट झालेला आहे. आता आपण ते शिवून घ्यायचं. आता काय करायचं, इथं उलटं ठेवून घ्यायचं, सुलट बाजू खालून आहे आणि उलट बाजू वरून आहे, आणि त्याच्यावर अस्तर ठेवायचं आणि गळा आपला व्यवस्थित जुळवून घ्यायचा आणि त्याच्यावर एक शिलाई मारून घ्यायची सरळ अशी. गळ्याला इकडे इकडे बिलकुल शिलाई जाऊ द्यायची नाही. अस्तर आणि आपला ब्लाऊजचा कापड हे दोन्हीही जोडून घ्यायचं त्याला. हो काही असं गळ्याच्या आकारामध्ये चेंज होऊ द्यायचं नाही, बिलकुल ओढाताण करायचं नाही, असं व्यवस्थित. आता हे साईडचं जे आपलं अस्तर आहे ते आपण चिटकून घेऊया त्या कापडावर ब्लाऊजच्या, हे असं व्यवस्थित करून हे सगळं शिलाई मारून चिटकून घेऊया आपण. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. हे काही असं झालं. हे आता आपण कटिंग करून घेऊया. ते पूर्ण वेस्टचा भाग जो आपला आगावचा कपडा होता तो कटिंग करून घेऊया. हे असा आणि कट झाल्यानंतर आपण डिझाईन टाकून घेऊया. मग या कधीही आपण पेपर कटिंग करताना अस्तर हे बरोबर कट करून घ्यायचं. खालचा कपडा थोडासा जास्तीचा ठेवायचा ब्लाऊजचा, म्हणजे आपल्याला अस्तर असं चिटकून घेतला ना मग तो कट करून काढता येतो. त्यावर आता एक गळा ठेवायचा, म्हणजे अस्तर करून खालची साईड आपली सरळ बा ब्लाऊजची खाली ठेवायची, अस्तर वर ठेवायचं आणि तो गळा लावून घ्यायचा. तर गळ्याचा मध्यभाग काढून तिथं खून करून घ्या आणि ब्लाऊजच्या पण गळ्याचा मध्यभागावरती गळ्याचा मध्यभाग ठेवून तिथं एक टाचणी लावून घ्यायची, म्हणजे जेणेकरून गळा हलणार नाही. आणि मग त्याला सरळ असं गळ्यावर गळा ठेवून असा व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची. त्या गळ्यामध्ये ओढताण करायचं नाही, म्हणजे कसा गळा बदलणार नाही आकार त्याचा. तर काही अशी टीप मारून घ्यायची. टीप मारून घेतल्यावर त्याला परत ते आपला गोलाकार जिथे जिथं आहे तिथं आपण त्याला खाच मारून घ्यायच्या कात्रीने, म्हणजे जेणेकरून तो गळा आपला पलटायला सोपा जाईल आणि लवकर आपला पलटेल याचा. आणि आता हे काय असं पलटून घ्यायचं. पलटून घेतल्यावर आता आपल्या सरळ भागावर तो गळा येणार, ब्लाऊजच्या अस्तरच्यावर ब्लाऊजच्यावर येणार. आता हे काही असं सगळ्या हाताने आकार देऊन घ्यायचा त्याला व्यवस्थित आणि मग शिलाई घ्यायची तिथून. बघा अशी ही अशी शिलाई हळूहळू हळूहळू हळू पूर्ण गळ्याला व्यवस्थित असा आकार देत पूर्ण हळूहळू शिलाई देऊन घ्यायची. ही अशी इतका सुंदर मटका गळा तयार होईल ना, तुम्ही नक्की ट्राय करा हा मटका गळा. आणि कसे वाटली डिझाईन मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. हे काही असं एकदम ओढताण न करता गळ्याचा व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा. हे असं हळूहळू हळूहळू शिलाई एक लाईनमध्ये येऊ द्यायचं, शिलाई बिलकुल अशी हलू द्यायची नाही, इकडे इकडं जाऊ द्यायची नाही. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी माझ्यासुद्धा अशा जर ह्या पद्धतीने शिवलं तर गळा एकदम त्यांना परफेक्ट चांगला बनवता येईल. तो काय आपला झाला गळा. आता आपल्याला काय करायचं आहे, त्या गळ्याला डिझाईन करायचं आहे. तर त्याच साडीतलं कापड उरलेलं आहे त्यातलं मी एक त्रिकोण तयार केले तर, आणि ते त्रिकोण त्या कापडाच्या खाली ठेवून आपण ते त्रिकोण तिथं लावून घेऊया. असे दुमडून असे त्रिकोण तयार करायचे आणि त्रिकोण खालून असे ठेवून घ्यायचे. त्याच्या सगळ्यांचे आकार असे व्यवस्थित आले पाहिजे, असे त्रिकोण तयार करायचे आणि एका पाठोपाठ एक असे आपण त्रिकोण तिथे लावून घ्यायचे आणि त्याच्यावरनं शिलाई मारत राहायची. असे सगळे त्रिकोण, एका चौकोन एक तुकडा घ्यायचा, त्याचा त्रिकोण करायचा, इकडून दुमडून इकडून दुमडून, आणि असे सारख्या आकाराचे त्रिकोण तेवढालेच, लहान मोठे असे तसे त्रिकोण नाही करायचे, तर सगळे सारखे, म्हणजे आपलं परफेक्ट गळा आपला दिसला पाहिजे, फिनिशिंग गळ्याला आली पाहिजे, तरच गळ्याची डिझाईन सुंदर वाटते. हे अशा प्रकारे मी पूर्ण त्रिकोण लावून घेते, तसे तुम्ही लावून घ्या. त्याच्या खालून ठेवल्यामुळे आपलं कापड पण दिसणार नाही. हे असे पूर्ण गळ्याला त्रिकोण लावून घ्यायचं आणि त्रिकोण लावून झाल्यावर आपण आता लेस लेस लावून घेऊया. वरच्या साईडनं अगोदर लेस लावून घेऊया. हे बघा ही अशी, हां, वरच्या साईडने एकदम असं गळ्याच्या साईडवर किनाऱ्यावर ठेवून अशी एकदम सरळ जसं आहे तशी शिलाई देऊन घ्यायची आणि ही आपली झाली लावून तयार लेस वरच्या साईडने. परत त्याला आपल्याला खालच्या साईडने पण एक लेसचा लेअर द्यायचा आहे, जेणेकरून आपण तो त्रिकोण जोडला तिथून एक लेस लावायची. हो का ही अशी असं म्हणजे एकदम सुंदर. आणि लेसला डबल रे टीप मारून लेस पक्की करून घ्यायची. ह्या साईडला थोडी आणि त्या साईडला थोडी, अशी दोन्ही साईडला लेसला शिलाई मारायची आणि लेस पक्की करून घ्यायची. लेस लावताना पण ओढायचं नाही, एकदम असा हळूवारपणे आकार न बदलू देता, ओढाताण न करता हळूहळू आपण लेस लावून घ्यायचं. हो का अशी किती सुंदर डिझाईन तयार होईल. अशी तुम्ही नक्की ट्राय करा. मटक्या गळ्यावर ही डिझाईन फार सुंदर दिसते. ही झाली आपली डिझाईन तयार. आता आपण याला लटकन लावून घेऊया. हे आपले तयार झाले. आता आधी लटकन लावण्या अगोदर आपण पाठीतले टक्स टाकून घेऊया. पाटले ते टक्स असे दीड इंच शिलाई मारून सोडून दुमडून घ्यायचं आणि चार इंचावर तो अर्धा इंचाचा टक्स रुंदी घ्यायची आणि चार सव्वा चार इंच त्याची उंची घ्यायची आणि टक्स मारून घ्यायचा आहे असा. त्याचप्रमाणे इकडचाही टक्स घ्यायचा असं दो खालचा साईड पण कमरेचा बरोबर आला पाहिजे, तिथं अर्ध्या इंचावर आणि चार सव्वा चार इंचावर ही टक्स वर उंचीचा, कारण आपला हा ब्लाऊज तेरा इंच उंचीचा आहे, त्यामुळे सव्वा चार इंचाचा टक्स पॉईंट आपला व्यवस्थित होऊ शकतो. उंचीनुसार टक्स पॉईंट द्यायचा आहे. काही असं झाला. आता आपण करूया त्याला नॉड लावून घेऊया. नाड साधारण नॉड वीस इंच लांबीची असावी. नॉड नॉडला लावताना ही माझी नॉड जरा बारीक असल्यामुळे, खूप अशी सिल्क असल्यामुळे त्याला एक मी गाठ मारून घेतले आणि वरनं गळ्यापासून तीन इंचावर नॉड जोडून जॉईन करून घेऊया आपण. इकडच्या साईडने तीन इंचावर जोड करून घेऊया. नॉडला कधीही लावताना एक गाठ मारून घ्यायचं, म्हणजे नाड निस तिथून निसटणार नाही. जर आपण गाठ मारल्यानंतर ताण पडला ना तर निसटणार नाही. आपण त्याला लटकन तयार करून घेऊया. हे असं चौकोनी कापड घ्यायचं, तिथं पण नॉडला एक गाठ मारून घेऊ आणि त्याच्यात ते ठेवून घ्यायचं आणि असं शंकू आकाराचं आपण सरळ अशी टीप मारून घ्यायची, म्हणजे तो शंकू आकाराचा असं छानसं फूल लटकनला तयार होईल. कुणाकुणाला रेडीमेड लटकन नाही आवडत, रुततात वगैरे पाठीखाली येतात असं बोलतात, तेव्हा हे असे कापडाचे लटकन बरे पडतात. असे म्हणजे अगदी कमी वेळामध्ये ही लटकन तयार होऊ शकतात, त्यामुळे ही अशी लटकन तयार करून लावून घ्यायची. अशी एकदम कमी वेळात छान सुंदरसे लटकन तयार होतात हे असे.
ही झाला आपला ब्लाऊज तयार, किती सुंदर ब्लाऊज तयार झाला. आता मी तुम्हाला गाठ मारून दाखवते. गाठ मारल्यानंतर ही माझी नॉड आहे ती जरा बारीक आहे, सिल्क आहे एकदम. असा असा गळा कसा वाटला ब्लाऊज? आवडला तर शेअर करा, कमेंट्स करा. बाय.